हाय सगळ्यांना. तर बघा, एक दोन चार दिवस झालं मी एक व्हिडिओ बघते बरं का. तर पहिला व्हिडिओ सांगते तुम्हाला, तो व्हिडिओ काय आहे ती. तर कलकत्त्यामध्ये एका पुरीवरती, म्हणजे ती पोरगी डॉक्टर होती, तिच्यावरती एका नरदमानी एक लय बेकार असा अत्याचार केलेला आहे. तर तो व्हिडिओ कदाचित तुम्ही सुद्धा बघितलेला असणार आहे, पण तो व्हिडिओ बघून इतकं मनाला वाईट वाटलं, वाईट ह्या गोष्टीचं वाटलं की आपण पण एका मुलीची आई आहे आणि अशा जगामध्ये कवचितच अशी लोक आहेत बरं का की त्याच्या घरामध्ये मुलगी नाही, तर प्रत्येकाच्या घरामध्ये एकतरी मुलगी आहे. मग मुली सुरक्षित आहेत का? इथून पाठीमागं पण कसल्या घटना घडून गेलेल्या आहेत की ज्यावेळेस घटना घडून जात्यात त्यावेळेस मग आंदोलन करून मोर्चे काढून काय फायदा आहे? आहे का काय फायदा? त्या पुरींच्या वरती ज्या अत्याचार झालेला आहे, अन्याय झालेला आहे, त्या पुरी परत येणार आहेत का? नाही येणार. त्यासाठी काहीतरी असं केलं पाहिजे की ज्याच्यामुळं पुरी सुरक्षित राहतील. असं काहीतरी मला तर वाटतंय सरकारने असा काहीतरी नियम काढला पाहिजे, असं काहीतरी पुरीसाठी संरक्षा दिली पाहिजे जेणेकरून की पुरी सुरक्षित राहतील. आता ह्या सोशल मीडियामुळं अजून टी व्हीमुळं काही लोक अशी पण म्हणतात की ते मोबाईलमुळं मुळं बिघडल्यात. पण एवढंच की इथून पाठीमाग जे पूर्वीचा काळ होता तेव्हा एवढा बायकांवरती अन्याय अत्याचार नव्हता होत, पण आता अलीकडं अलीकड तर खरं पण आहे की ह्या मोबाईलमुळं पण अन्याय अत्याचार एका पुरीवरती होत्यात. आणि काही लोक अशी पण म्हणतात बरं का की पुरींचाच गुन्हा आहे, पुरी बारकांली कपडे घालत येत त्यामुळं मग पोरांच्या नजरा जाग्यावरती राहत नाही. तर हे एकदम चुकीचं आहे. आता ही जी पोरगी ती डॉक्टर होती म्हणतात, व्हिडिओमध्ये मी बघते ना, तर ती पोरगी डॉक्टर होती आणि डॉक्टर ज्या पुरी असतात त्या काय आपरी निपरी कपडे घालून हिंडतात का? नाही, त्यांचा अख्खा अख्खं शरीर झाकल असा त्यांचा पोशाख असतोय डॉक्टरचा. मग हे कसं काय झालं? हा बरं, ते एक घटना झाली आणि एका लहान लेकरा म्हणजे इथून पाठीमागं पण कितीतरी अशा लहान लेकरांचं पण व्हिडिओ बघते, तर त्या लहान लेकरांना पण काय बारीक कपडे घालून हिंडतात का म्हणून ह्यांच्या नजर अशा वाईट लहान लेकराला सुद्धा तुम्ही सोडा ना. हा म्हणजे काय ह्या माणसांना करावं बरं? ह्या माणसांना जे बी ह्या असल्या असली नालायक माणसं असतील ना, निर्लज्ज माणसं, ह्यांना एवढीच ह्यांची जवानी सांभाळावत नाही ना, तर मी म्हणते ह्यांनी ना मरावं, डायरेक्ट इश पिऊन मरावं, जाय डायरेक्ट स्वतःला आहे ना संपवावं. की आपल्याला आपल्या जवानी सांभाळता येत नाही ना, कशाला एखाद्या लेकमातीचा जीव घ्यायचा या. आ आता बिचारीच्या त्या आईबापांनी किती स्वप्न बघितले असतील आणि डॉक्टर एखाद्या पुरीला करायचं तोंडाची गोष्ट नाही, किती त्या पण पुरीने स्वप्न बघितलं असतील पुढच्या भविष्याचं, पण त्या पुरीवरती एवढं बेकार पद्धतीने म्हणजे किती तिला बेकार तिचं हाल हाल केलं, काय तिचं म्हणजे काय तिचा जीव म्हणत असेल त्यावेळेस. हे ऐकून पण आणि हे म्हणजे असं डोक्यात आणून पण एका अंगाला असं काटा येतो या की कसलं भयंकर म्हणजे जगामध्ये किती भयंकर घडतं या. आ तर मला तर असं वाटतं बघा की ना, जसं आपण पुरीला सांगतो ना की वाईट वागायचं नाही, वाईट पुन्हा वाईट वाईफट इकडं तिकडं लक्ष पांगवायचं नाही, शिक्षण बरं आणि घर बरं, अजून तुला काय लागेल ते आम्ही पुरवल, पण तू असलं वाईफट धंद करायचं नाही. हे जे आपण पुरीला शिक्षा देत असतो ना, शिक्षण देत असतो, हे थोडंसं पोरांना पण द्यावं मी म्हणते शिक्षण, की दुसऱ्यांच्या पोरींक अजिबात वाईट नजरेने बघू नकोस ना. आपली जशी बहीण घरामध्ये, आपल्या जशा आया बहिणी आहेत तशी दुसऱ्या दुसऱ्यांच्या पण लेकरांना का तुम्ही मानत नाही आया बहिणीसारखं, काही करत नाही. हा अहो आता तर असं निघालंय, आता माझ्यासारख्या बायका म्हणजे आमची लग्न यावं झाल्यात, आम्हाला दोन दोन लेकरं बाळ आहेत, त्यांच्यावरती पण माणसं वाईट नजर ठेवतात, म्हणजे काय बोलावं आता अशा माणसांना. हा मला पण हा लय वेळा अनुभव आलेला आहे. आता इथून पुढे आहे ना, जर असं मी बाहेर गेले आणि मला जर असं कोण नजरशात आलं ना, मी डायरेक्ट व्हिडिओ काढून टाकणार आहे. हा डायरेक्ट एकटी बाई दिसली तर तुमचं म्हणजे तुमचं इतकं तुमच्या अंगामध्ये राक्षस शिरतोय म्हणल्यावरती तर असल्या माणसांना कसं नाही धरून हाणावं. हा मला सुद्धा असा अनुभव आलेला आहे, मी कधी तुम्हाला सांगितलं नाही, पण बाया माणसाला सुद्धा म्हणजे लहान पोरींना तुम्ही म्हणजे बाया माणसांनी बाहेर जावं का नाही, का मोकळं असं म्हणजे नवरा नसताना फिरावं का नाही, बाया माणसांनी एकटीने फिरावं का नाही पुढं. आ म्हणजे इतकं भयंकर घडतंय आपल्या देशामध्ये, काय चाललंय नक्की. हा मग अशा लोकांना शिक्षण आहे, मी म्हणते शिक्षण आहे की त्यांच्या नातेवाईकांच्या जे आता मी म्हणत नाही असं की त्यांची नातेवाईक सांगतात त्यांना, आई वडील म्हणा ती सांगतात त्या माणसांना असं करा म्हणून. आता आई वडिलांना तरी बिचारायला काय माहिती आहे आपली पोरं काय दिवा लावतात ती बाहेर आ. पण ही म्हणाला म्हणून स्टॉप करायला लागला व्हिडिओ. तर बघा, मला फक्त तुम्हाला व्हिडिओद्वारे एवढंच सांगायचं या की जर तुमच्या घरामध्ये मुलगा असला ना तर त्याला चांगले शिक्षण द्या, जेणेकरून असं काय पुढं जाऊन विकृत कृत्य पोरांनी घडवावू नाही. अहो ते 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 उठतंय आयुष्यात नाही, पण एखादी पोरगी पण पुरीला पण आयुष्यात नाही उठवतोय ना आ. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की काही गोष्टी पोरं आहे ना घरातून पण शिकतात. तर आई वडिलांना पण जरा सावध राहिलं पाहिजे ह्या गोष्टीपासून की आपल्या मुलांना जेणेकरून आपली आपण जे घरामध्ये वागतोया त्याचा परिणाम कधी कधी मुलांवरती पण होत्यात. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या घरामध्ये जर आपण व्यवस्थित आई वडील म्हणते, आई वडिलांनी जर व्यवस्थित घरामध्ये मुलांना आपण जर चांगलं वागलो ना तर मुलांना पण कुठंतरी चांगले संस्कार लागतात आणि अशी विकृत घटना घडत नाही जर आपण मुलांना चांगले वळण लावलं तर. जसं की मुलींना आपण सांगतो ना कुठल्या पण गोष्टी बारकाव्याने, तसं थोडंसं मुलांना पण सांगा समजून. काय बिचारीचा आई वडिलांचा जीव होत असेल त्या, हा ते मनामध्ये जरी आणलं ना तरी पण इतकं वाईट वाटतंय ते अक्षरशः मी बघितलं ना तर माझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं ते दृश्य बघून. त्या बिचाऱ्या आई वडिलाचं काय होत असं, त्यांच्या म्हणजे जीव त्यांचा किती तळमळत असेल आ. हा ह्या नालायकाला थोडी तरी लाज वाटली नाही बाई निर्लज्जाला. हा अशा शिव्या येतात ना मला अशा लोकांना द्यायला लय म्हणजे लय शिव्या येतात. आणि शिव्या देऊन ह्यांना काय फरक पडत नाही. ह्यांना आहे ना असं बरं चौकामध्ये आहे ना राखेल होतून पेटवली पाहिजे दरिंद्र यांना, नालायकांना असल्या. लय डोकं हलतंय माझं असल्या नालायकांचं. त्यांचे थोबाडं बघून आहे ना असं वाटतं ह्याच्या थोबाडावरती चांगलं काहीतरी टाकलं पाहिजे. हा लय लय वाईट वाटतंय व अशा पुरींला पुरींचं असं हे बघून आहे ना मला इतकं वाईट वाटतंय ना, लय म्हणजे लय वाईट वाटतंय या. तर बघा एवढ्यातच मी व्हिडिओ बघा स्टॉप करते आणि तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतंय तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा की तुम्हाला असं वाटतंय का की आपल्या देशामधल्या पुरी सुरक्षित आहेत म्हणून. तर ह्या सुरक्षित राहण्यासाठी पुरी काय करायला पाहिजे? मला तर असं वाटतंय ना पुरीकडे ना एक एक बंदुकी द्याव्यात. हा असंच वाटतंय मला की जेणेकरून त्यांना काय असं आडी अडचण आली ना की डायरेक्ट बंदुकी काढायच्या आणि गोळ्या झाडायच्या असल्या नालायकांवरती. आणि मी तर म्हणते, प्रत्येक आईला माझं हे सांगणं आहे, तुमच्या घरामध्ये जर मुली असल्या ना तर मुलीला आहे ना भले शिक्षण नाही दिलं ना तरी चालेल, पण मुलीला एवढी स्ट्रॉंग करा ना की तिने दोघ जण असली ना तर त्यातला एखादा तरी जीव मारून टाकला पाहिजे असला नालायक. हा, एवढं स्ट्रॉंग करा पुरीला. पुरीला तर कराटे शिकवा पोरांसारखे, म्हणजे दोघांना तरी लोळावलं पाहिजे पुरीने, एवढी ताकद पुरीच्या अंगामध्ये बरवा. मी तर मग असंच प्रत्येक आयांना सांगेल. तर बघा, एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. तुम्हाला काय वाटतं या की आपल्या देशातल्या पुरी सुरक्षित आहेत का, तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा.